बाकी हा एकच नंबर जिवंत मासे बघू शकता.
ओके.
हा एक नंबर वाली तुटले तेव्हा. लायू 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 खतरनाक. भारतचा शो बघू आता. त्या शो मध्ये पात्या भेटलाय. मासा गेला आहे बा, आलाय. हॅलो मित्रांनो, मी आहे धीरज पात्रे आणि तुम्ही बघत Dhiraj fishing and adventure. So mobile लावला आपण कवर, कारण पाऊस बघू शकता मुसळधार पडतो. आणि आपला मित्र पण येतो बाबू, मोठा बागेर आहे त्याच्याकडं. आणि भारत आपला नेहमीप्रमाणे आपल्या जोडीला आहे, छोटा बागेर आपल्याकडे. दोन बागेर घेऊन चाललो. आणि आपल्या जागेवर आता पूर झाला असेल, भरपूर पाणी झालं असेल. तो बघूया मासे भेटतात का स्पॉटवर जाऊन. मला तर वाटतं कालपासून पाऊस पडल्यामुळे पाणी पूर्ण फुल भरलाय. बागेर टाकायला भेटते, मासे भेटतात का नाही भेटतात तुम्हाला पूर्ण दाखवतो. व्हिडिओ एंड परत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. तर भेटूया स्पॉटवर. 5:56 म्हणजे 6 वाजल्यात जवळजवळ आणि स्पॉटवर आपण आता 5 मिनिटात पोहोचू. चालू आहे ना जर ना, तुम्हाला रस्ता दाखवतो आपण कशी कुठून कुठून अडचणीत नेत होते. जबरदस्त असा पाऊस झालेला आहे मित्रांनो, त्यामुळे मोबाईलला लावला प्लास्टिक. आणि बरेच दिवस आपण या पावसाची वाट बघत होतो. आपली कॅटी जी आहे जिथून मासा उडतो, जी वाली टाकली होती ती बुडाली असेल. पाणी बघ, रस्त्यावर पाणी आलंय म्हणजे बघू शकता तुम्ही, पूर आला असेल, कारण रात्रीपासून पाऊस पडतो मित्रांनो. आणि गाडी पण चिखलातनं स्लिप मारते. मला वाटतं गाड्या भरपूर लागल्या असतील. आपण तिकडं पण गेलो असतो म्हशाच्या नदीला, पण तो डॅमच्या वरून पलटा पाणी गेला असेल, पलटी झाला असेल पाणी तो, त्यामुळे तिथं जाण्यात अडचण आहे. तिथं औषध बिषध काय टाकला असेल तो गेला असेल वाहून. आज चान्सेस आहेत मोठे मासे चढायचे. तो बघूया मोठे मासे बघायला भेटतात तर. पाणी हो कॅटीच्या वरून गेला आहे. तर आपला रस्ता फार वळाच्या स्वरूपात बदललेला आहे. बघू शकता आता पाणी चाललंय खाली. हा पाणी पण तिथंच जातो, डायरेक्ट पोचतो. आणि जाताना जे आपल्याला छोटे छोटे वळ दाखवले मी तुम्हाला मागच्या व्हिडिओत, ते आता जवळजवळ कमरे एवढे झाले असतील. त्यामुळे खूपच मजा येणार आहे. आणि काळोख जरी झाला तरी तुम्हाला मी व्हिडिओ दाखवायचा प्रयत्न करेल मित्रांनो बॅटरीने. आणि काय मासे भेटतात तुम्हाला एंडला सगळं दाखवणारच आहे मी, त्यामुळे व्हिडिओ एंड परत बघा. जबरदस्त असं वातावरण. आणि आता काही दिवसातच आता बघू शकता फ्लोट फिशिंगची पण आपली व्हिडिओ येतील. तिथे पाणी भरल्यावर. हा बा आपला मित्र पहिले देऊन थांबलाय. हा
गाडी शेड खाली लाव ना.
नको शेड घाल, इथेच लावतो.
शेड खाली लाव, तिथं काही नाही
सो बघू शकता गाड्या. आणि ह्यो आपला भाऊ चाललाय. कधी आलता? सकाळी सकाळी आलता. मासे भेटले का?
मग 10 किलो भेटले ना.
भाजी झाले का? जबरदस्त भावा, एक नंबर पागे आहे तो. पण वाली बुडाली असेल ना?
भरपूर पाणी.
पाणी भरपूर झालं, आपण लेट आलोय, पण बघू काहीतरी पकडूनच जाऊ. हे बघू शकता मंडळी सगळी चालले. तुम्ही चालल्यात का आल्यात?
चाललं
पकडायला चालले ना?
लय पकडून घरी चाललो.
भेटले का? सगळ्यांना मासे भेटल्यात, आपल्याला पण भेटू दे. ये बाबा मग सावकाश जा. सो बघू आता, बघू आता काय भेटते. आपण प्लॅस्टिकमध्ये मोबाईल लावलाय खरा. सो हे बघा, हे सगळा कोरडा होता, अख्खा भरलाय. तर हे आपल्याला पार करून जायला लागेल कंबरभर पाण्यातनं. सो बघू, गाड्या लावल्यात आपण तिकडं, पटापट पोचू स्पॉटवर. चला मग. बघू शकता हे बघ, हे आता सगळा असाच भरलाय सगळा. इथून अख्खा कोरडा होता एवढे दिवस. आपण मागची व्हिडिओ बघितलीच असेल तुम्ही. आणि अख्खा मासा आता याच शेतात येणार रात्री. टोटल मासा या शेतात येईल मित्रांनो रात्री. हो बघू शकता गाडीजवळचे सगळे शेत भरतील आता हे. आजचाच दिवस मला वाटते मासे पकडायचा इथे. नंतर आपल्या शेतातच पागायला लागणार आहे. बा कसला फ्लो चाललाय वळ वाहून बघा.
टाकू का?
हा मग टाक इथंच. तर मासं मागून चालल्यात ना, आपण आलोय मागून. काका भेटलाय काय? हा पाणी भरपूर आहे
पागायला पागायला लागला तिकडे.
बा बा असू दे तरी आम्ही ट्राय करू.
कडेला तरी टाकू शकतो का बाबा?
इथं शो टाकला आपल्याला एक मोठा मळ्या भेटला.
थोडं धारामध्ये
बघू शकता पाणी वाढत चाललंय, माशांची धार दिसते कारवाल्यांची गप्पा गप. आणि या कॉर्नर वरतीच मासे मारू आपण. सो या पाण्याच्या दोन्ही पाण्याचा मिलन जो येतो ना तिथंच मासा लागला. बघू शकता जबरदस्त असा सीन झालाय आज. आणि पूर झालाय जवळजवळ इथं. आपण वालीकडे पण जाऊन दाखवतो तुम्हाला. आज वाली मला वाटते पलटी झाली असेल, तिच्यावरनं पाती ओढत होती ती. आले आले आले, फेल नाही फेल नाही. हां हां तिथं जाऊ चल. याच्यात आहेत दोन तीन आहेत, बघू शकता मले आहेत दोन. मासा आपला भेटतोच काय ना काय काडी माडी.
नाही, मासा मिळणार.
दोन शो मध्ये करवाल्या मले भेटल्या. खाली आता जाणार नाही आपण, गॅरंटी आपल्याला. चला पुढं जाऊया आता. आणि हा पाणी बघू शकता कसा वाहतोय, जबरदस्त फ्लो. आणि बारीक बारीक मासे उडतायत. रात्री इथे येऊनच मासे पकडू आपण, इथेच मासे भेटतील आपल्याला. सो आपण निघूया पुढं. ढोपावर पाण्यातनं जायला लागते आपल्याला, पण जायला लागेल आता इथून. ही मंडळी चालली आता. भेटले ना मासे?
वाल आपली फुटली.
वाल गेली आता आपली.
गेली का?
गेली गेली.
आईला मग मला वाटलाच वाल गेली असेल. मग आता शेतातच जायला लागेल. हा बरोबर.
वाल फुटली मग विषय संपला.
सो बघूया तरी पण वालीचा सीन आपण.
वाल फुटली म्हणजे मासा पलल ना रे सगळा.
मासा आता वरती, त्यामुळे सगळा वरती शेतातच मासा असेल.
वरती पलल मासा.
सो बघू आपण आता. चिखलातनं बघू शकता, चप्पल घालून काढून चालायला लागते.
तिकडं कुठं?
चिखल तुडवत तुडवत चल बाबू आहे तू पण.
चल म्हणजे आता इथूनच.
नाही माझी चप्पल तुटली तरी चाल, मी नाही काढणार बाबा. त्या काचा बिचा.
7 वाजायला आले, स्पॉटवर पोचलो आपण. काय रे मित्र, वाली उडाली का आपली? वाली झाली तुकडे तुकडे. अरे बाप रे बाप, आपली गँग आहे इथं
चला टाकल्या नाही घ्या दाबायला.
जबरदस्त. तो बघू शकता त्यांच्या पोत्यामध्ये 12 काल मासे असतात, खाली जात नाही ते कधी. अटल शिकारी आहेत ते. आणि ही आपल्या आपल्या वालीची हालत. अरे वा रे वा पट्ट्या, एक नंबर पोता भरलाय. थांब इकडं बघ, जबरदस्त. कुठं इथं वालीतच, वालीजवळच भेटल्यात त्यांना मासे. काय होतं, आत्ता पकडला का? आता उडत होते. अरे यार तू काढायचा ना मग, शी लेट आलो रे आपण. पण बघू शकता पूर झाला आहे, लोक मासे पकडतात कडेकडेला, जबरदस्त. आणि वाली गेले तरी कडचं मासे पकडतात. तो आपण पण आता सुरुवात करू. कॉर्नर कॉर्नर इथं इथं तिथं. हां, तो बघू शकता करवाले येतात, जबरदस्त, एक नंबर लाईव्ह शो. आता बघू अभी शिवा का कमाल देखो. <laughs> शो टाकला का मासा भेटला तर मजा येतो मित्रांनो. बाबा बाबा एक नंबर एक नंबर, हा एक नंबर एक नंबर शिकारी, जबरदस्त. पात्या घेतलाय जबरदस्त. लाईव्ह लाईव्ह, हा कसं काम आहे. तर आपला आपला शो बारीक आहे, तिकडे घे, आपला नको द्या, बाबूचाच घे. बघू शकता कॉर्नरला पाते. अरे मामा जाईल जाईल, वर दाखव, जबरदस्त, कडक कडक, एक नंबर. तू आता योग्या का कमाल. काढ कानोसा, मागाशी 2 कारवल्या काढल्या. आले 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 आले, जबरदस्त. इसे बोलते लाईव्ह खेळ, जबरदस्त. तर ते बरोबर जजमेंट घेतात, त्यांना अनुभव आहे, जुने खिलाडी आहेत ते माशा पकडण्यामध्ये. आणि आता शो टाकतीलच. मागाशी 5च मिनिटापहिले एक शिवडा पकडला त्यांनी, त्यांना बरोबर अंदाज आला का बरोबर शो टाकतात ते. बघा कॉर्नरलाच मागाशी पण तसाच एक पात्या पकडला, बघू शकता करवाली पकडले त्यांनी.
मासा भेटतो त्यांना. बघू शकता शिवानी पण पाते पकडल्यात मूस जबरदस्त. तर वळातनं जरा बघू, मी त्या हाईटला जाऊन तुम्हाला दाखवतो. त्यांनी पकडलेले मासे, जिंदा मच्छी हे पोत्यात बघू शकता.
जातो.
बघू शकता, हा एक नंबर आत्ता पकडला त्यांनी, वालीत उठले तेव्हा. गेल्या टायमाचा रेकॉर्ड म्हणजे त्यांचा 100 पाते, 100 107 पाते पकडलेत त्यांनी. मुरबाडमध्ये त्यांनी रेकॉर्ड केला. बघू शकता, लाईव्ह लाईव्ह लाईव्ह, खतरनाक कचकी. हा, कसं काम आहे.
लगेच नाही जाणार ना, 2-3 दिवसात लगेच संध्याकाळी.
जागीच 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 जागीच. ते योग्याची जादू कशी आहे, कडाला शो टाकतो ना बारीक, दोन कारवल्या पकडतो तो डायरेक्ट शोला. काय पागेरा जादू आहे त्याच्या काय माहिती. आणली आणली, बघितली का? बाबा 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 वालजी, बाबा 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 बाबा. बघू शकता, बघू शकता कसा काम आहे ये बा. हाँ, ये देखो कमाल, देखा ना लाइव, बहुत बदमाश है वो. <laughs> फेल जाता नहीं उसका. शी वालजी, याला बोलतात गुगल मित्रांनो, एकदम अँटिक मासा. लगेच शिवानी पण टाकला. आता बघू शिवाच्या जाळ्यात काय तो. बाबा पागेरवर पागेर, असं आहे काम. काढ काढ चल पटपटत पात्या, एक तर पकडले तुम्ही. पिशवी भरायला घेतले नाही वांजी वांजी करून.
पाट्या काढलं.
तो बघू शकता पात्या लागल्या परत. ए बघू इकडं,
हे बघ, हे टाक.
बघू शकता शिवानी पण काढले. कचकी काम इथं जागीच. बघू शकता गँग आले आपली, राहुल मोरे पेंटर. काय पकडलाय का नाही रे? बघू शकता आता संतोष टाकतोय शो.
अरे लगेच टाकून
22 किलोचा पागेर आहे दादा.
त्याचं ते पहिले बघ.
अरे बाबा तेल पकडून पकडले तुम्ही पागेरात. हा जागा गवसली असेल तुम्ही. काढ काहीतरी काढ. काढला का?
लगेच आला नाही पागात.
असू दे चल. अच्छा आईला तेल प्याच्याशी खरी दे. हा हा वांजे बिंजे आहेत.
अरे भेटला ना पाठी.
हा बुरसुंगा चिच्या
फसुली करतो रे तू.
अड्डा गवसले कुठेतरी, बदमाश येते, अड्डा सांगत नाही. सुममध्ये जाऊन आल्यात. झाला मित्रांनो, बघू शकता शो टाकण्यावर नक्कीच, तर जागाच तशी आहे. ह्यो बसलाय थकून, त्याचा पागे सर्वात वजनी आहे.
तो वजनीच माणूस आहे आधी.
आला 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 आला, अच्छा पळाला. शी,
तसंच जात ये बस, ए बस.
जाऊ दे जाऊ दे, वांदा नाही, जा
वालजी होती पण.
हो असून दे, बसून
पालजी नाही. अरे हे कुठला यो कुठला बागेर टाकला?
बसून घे होते.
पागेरची प्रॅक्टिस चालली त्याची. तो भाऊ जाळी टाकून आला, भेटलाय काय?
काय नाही.
काय नाराज होतो तू? आता द्या मग तुमचं आहे, नंतर तुमचाच राज्य इथं. हा बरोबर का नाही? मग
घाणलंय तू तुला.
हा वात्यावर पाणी ना, त्यामुळे घाण येते पाण्यात. सो बघू शकता काळोख होत आलाय, 6:54. आणि आपली मंडळी गेले, म्हणजे आपले मित्र जे आहेत ते पुढे गेलेत. सो आपली सगळी मित्रमंडळी जे इथं कोणाला काय ना काय चालूच आहे. इथं एकाला पात्या भेटला होता, पण त्याचा पात्या पाण्यात वाहून गेला मित्रांनो, बघू शकता. कारवाळे उडतायत गप्पा गप नावात. बघू शकता सगळी गँग आपली. हा राहू दे, दाखव. बघू शकता मासे भेटलेत त्यांना पण जबरदस्त. बघू शकता वळाची नदी झाली, ते कॉर्नर कॉर्नरला पागतात सगळे पागेरवाले. त्यांना बुरसुंगे भेटतात. फायनली बघू शकता त्या टोकापासून इथं आलो आपण, वालीपासून काळोख होत आलाय. आणि ही आपली मंडळी इथं भेटले, 2 किलोमीटर लांब चालून हैराण झालो. बघू शकता एवढा कडेला पण एवढा माणूस अर्धा कंबर भरपुरतो. किती पाऊस झाले बघू शकता, सगळे रस्ते कमरेच्या वर झालेत. सो यांना लांबून आणला गवतून. बघू आता इथे एक शो टाकून बघू आपण. आणि काळोख होत चाललाय, पटापट बघू काय शो आपल्याला कॅप्चर करता येईल ते करू. नंतर मग काळोखात बॅटरी मारून काय आपला मोबाईलला हे ब्लर पकडते, वाफ पकडतो वाफ, त्यामुळे दिसत नाही. बघू शकता बाहेरून पण आलेत मित्रमंडळी ना, यांनी बघू शकता जबरदस्त असे चिंगटे पकडल्यात.
नाही चालून दे तुला, लगेच झाले.
हाऊस करायला आलेत मस्तपैकी. बघू शकता टेबल बिबल चांगला आणलाय, काढ काहीतरी मस्तपैकी.
असू दे, चल चल मग. बघू शकताय बा, लांबून लांबून येतात मित्र. हे बघू शकता गर्दी झाली, काळोख झाला, जसे मासे येतात तशी गर्दी आली. आणि आता पाणी फुल झालंय. मगाशी थोडा वाली दिसत होती, तर डायरेक्ट आटलाय. येतो हे कल्याणवरून आपले मित्र आल्यात आणि मस्त असे त्यांनी मासे पकडल्यात. चला बाय.
Bye bye.
भाऊ पण आलाय, आता झालाय बाबा. आता बघू शकता जाताना मस्त तो घेऊन जाईल पाखेरात. ही आपली गँग, आपण आलो आपल्या स्पॉटवर. खपला बाजार नाही लागत का आता? बर, जागा भरली, बघू शकता तुम्ही.
असं ना त्या कोपऱ्यात भेटतात, तिथं ते पागत होते ना, तिथं आता उरतात ना इकडे बघ.
हा मासे उडतायत, बघू. टाक भारत, चल सांभाळ सांभाळ सांभाळ, असू दे, जास्त लांब टाकला पाहिजे. बघू शकता तुम्ही मासे उडतायत त्या साईडला, तर तिथं जायला चान्स नाही. सगळे इथं पाकतायत ना, तिथं मासे उडतायत भयानक. हे बघू शकता, हे बा. आणि काळोख पण झालाय आता, 7-8 वाजले तसे मासे उडायला लागलेत मित्रांनो. आता काळोख आता चाललाय आमचा प्लॅन इकडून त्या साईडला पवत जाता, पण ते पागेरामुळे पवत जाऊ शकत नाही. सो बघू आपण जरा स्पॉट जरा चेंज करू. आणि इथे गर्दी आहे सगळी, बघू शकता. आणि मासा त्या साईडला आहे सगळा, बदललाय, काळोख झालाय, बघू शकता. आणि एक मित्र गेला तिकडं, तो काय कॅच होईल ते तुम्हाला दाखवतो. आता काळोख होत चाललाय आणि टाईम झालाय 8 वाजल्यात, बघू शकता. रात्र झाले, चिचे बघू शकता तुम्ही. भाजीचा काम होतोय. आणि आता मी मोबाईल ठेवतो मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
नाही नाही, राहू दे राहू दे, तू कर, मी काढतो.
हे 8 वाजल्यात, जवळजवळ 8 वाजून गेल्यात. काळोख झाले भरपूर, कवरमुळे काय दिसत नाही. साईज आहे का काय चिच्यांची तुम्हाला नंतर दाखवतो सगळे मी.
करवाली पण
टमटमीत भरले नाही, करवाली बघू शकता. कचकी काम. आता थोड्याच वेळात जरा मला पण पागाची हाऊस करू दे, मी पण टाकतो पागेत आणि मोबाईल ठेवतो जरा कोपच्यात. आणि तुम्हाला जाताना सगळे मासे दाखवतो क्लिअरली एकदम, कारण कशी बॅटरी पण आमची उतरत. बाबा साईज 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 जबरदस्त.
आराम आराम.
हा बापूने पकडा भाई, बापू सरत हो गया. गांजी घेच बाबा ना, त्या मागासारखा होता त्या माणसारखा. बघू शकता एक माणूस त्या साईडला गेलाय वळाच्या, आणि त्याला जबरदस्त असे मासे भेटतात, पाते बिते रिस्क घेऊन गेलाय तो. बघू शकता आता काळोख झालाय, बॅटरीचा ट्राय करू आपण शो. तुम्हाला दाखवतो टॉप टू बॉटम वळीला मासा कसा भेटतो तो. बॅटरी मारून तो मगाशी पात्या गेला आपला, त्यासाठी परत व्हिडिओ लावली, परत चान्स भेटला तर भेटला बाय चान्स.
छोटा आहे काहीतरी. हा एक चिचा आहे, बघू शकता.
सोने रिकामा जाते आपलं.
चिचा आहे बारीक सारीक, मळ्या आहे एक, मळ्या पण आणि एक चिचा पण आहे का?
कुठे आपलं?
हे बघ, हे बघ, हे बघ चिचा आहे बघ. हे काढ, वरती घे, वरती घे त्याला. बघू शकता दोन मासे भेटतात का, दोन दोन का नसो मासे भेटतात आपल्याला. टाक टाक.
सोने तयार होते.
तो आता पागेरवर पागेर पडायला लागले म्हणून मासा गेला. हे बघ आलाय.
चिचा बघ किती मोठा आहे.
बाबा बाबा बाबा, साईज बघ बुरसुंग्याची, बघ बघ बघ. याला बोलतात साईज.
बुरसुंगा बोलतात का त्याला?
हा हे बुरसुंगा. बॅटरी मार जरा, ए बॅटरी मार इथं. ही बघू शकता साईज बुरसुंग्याची, पावशेरचा एक बुरसुंगा, जबरदस्त कचकी. बघू भारतचा शो बघू आता. बघू शकता तुम्ही आपल्या शो मध्ये पात्या भेटलाय जबरदस्त.
अर्धा शो तिथे झाला पाहिजे.
मगाशी गेलता, आता कुठं भारतच्या आत्म्याला शांती भेटले. भारत इकडे बघ, हे वरती त्या तोंडावर बॅटरी मार.
असला असला हे बघ, हे बघ.
त्या बाबा 3 दिवस सतत येऊन आज पात्या पकडलाय, जबरदस्त. चला आता बाकी.
ओके.
हा एकच नंबर, एक नंबर, एक नंबर,
गाबोली भरलेलं आहे.
जबरदस्त.
याच्यात बोर्ड घाल.
कानशिलीत बोर्ड घाल.
सोड
हा हा जबरदस्त,
भरला रक्ताने तो.
कडक कडक,
तो पण आतमध्ये जात नाही पूर्ण, तो पण सोडायचा नाही येणार.
जबरदस्त जबरदस्त काम झाला. 25. आता आपल्या गांजीला शोभा दिसते.
परत अर्धा शो तसा जागा.
त्यात अजून काय का?
काय नाही,
नाही नाही आता काय नाही.
अर्धा शो परत तसाच.
आता मगाशी गेलता तो भेटला परत.
नाही.
मी असा शेतांमध्ये आलोय, तिथे जास्त गर्दी होती. एक पात्या आपल्याला भेटला, तशी तिथे 50 पात्या पागेरवाले आले. शेतांमध्ये आम्ही कोपऱ्या कोपऱ्यात पागेर टाकून टाकून मासे पकडतोय. बघू शकता तिच्या गेला ह्याच्यात
अबे इकडे जाते आहे का?
आहे का? आला का? वल्या वल्यांमध्येच आम्ही मासे पकडतोय आता. हा जबरदस्त, इथे इथेच घे, कोपऱ्यातच घे. जबरदस्त, बघू शकता. वळाच्या त्या साईडला हेच लोक मासे पकडत होते जे पाते पकडले ते, आणि एवढी रिस्क घेऊन ते वळातनं पळून त्या साईडला गेले आणि जबरदस्त अशी शिकार केली त्यांनी. आणि परत चालल्यात आता, नाईटला थांबणार आहेत ते.
थांब जरा एक मिनिट, तर बॅटरी मार. बघू शकता आपण आलो जवळजवळ आता बाईक जवळ 5 मिनिटाच्या अंतरावर. तर इथं थोडेफार मासे बघू सो टाकून, इथं पण मासे चढले असतील. थोडा पुढे जाऊन आपण बघूया काय भेटते का, नाही तर मी इथून डायरेक्ट निघू घरी आणि घरी गेल्यावर तुम्हाला दाखवतो काय काय मासे पकडल्यात ते. मासे या पिशवीत आहेत, मी तिघं परत आलोय दुसरा शो टाकून, नाही तर मग निघू डायरेक्ट घरी, काय भेटतो का. कारण की मासे आता थोडं पाऊस कमी झाल्यामुळे चढायचे पण जात, पण जबरदस्त पाणी झालं आज. आपला काम झालंय तसं, एक आल्यावर का पात्या भेटलाय आणि चिचे पण जबरदस्त मोठ्या साईजचे भेटल्या जातात. चला निघू, चला डायरेक्ट आता. थांब एक मिनिट, बघू शकता आता किती पाण्यातनं आम्ही निघतोय. चला पुढं चला. ह्याचा पाय गुतला पाहिजे. असाच आम्ही अख्खा जवळजवळ 4-5 किलोमीटर चाललोय पाण्यातनं चिखलातनं. जबरदस्त असा पूर झालाय, अख्खे शेतं भरल्यात आणि मी मोबाईल धरलाय त्यामुळे मी दिसत नाही तुम्हाला. पण बापरे बापरे बापरे, डोपाभर चिखलात घुसतोय आम्ही. हे बा थांब जरा, इथं चिखल दाखव.
इकडे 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 माझ्याकडे.
आलो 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 आलो, शपथ. चल हे बा, ते चिखलात बॅटरी मार जरा या समोर या. बघू शकता हा बारबाट नाही, याच्यातनं चालू आहे आम्ही.
नाही, इकडे नाही घे.
बघू शकता या गाड्या 9 वाजेनंतर पण किती गाड्या आहेत बघू शकता.
घे इकडं.
म्हणून आम्ही निघालो. पागेर टाकायला जागा कमी पूर असल्यामुळे आणि पागेर टाकणारे जास्त आहेत, तरी पण अजून पण 20-25 गाड्या आहेत इथं. सो बोलला जाऊ दे आता, थकलोय पण खूप आणि भूक पण लागले. डायरेक्ट आता इथून निघू डायरेक्ट घरी आणि तुम्हाला दाखवतो घरी पोचल्यावर मासे काय पकडलेत ते आपण बघू शकता. पिशवी दाखवू आपले माशांच्या हातातली, या दे आपले मासे घरी दाखवतो तुम्हाला. निघता निघता बघू शकता बेडकाची साईज, हिरवा बेडूक खतरनाक. बघू शकता फायनली आलो घरी आणि तिथे काळोखात काही व्हिडिओ काढता आला नाही, प्लॅस्टिक काढलाय, मच्छर विच्छर पण चावल्यात. पागेर लटकवू आणि तुम्हाला मासे दाखवतो काय काय भेटले ते. बाबू इकडे बघ, बाबूला पण पात्या भेटला होता, त्याच्या हातून उडला एक आणि तोच पात्या भारतच्या पागेरमध्ये गेला. आणि शेवटी फायनली भारतनी पात्या पकडला. त्या दिवशी चिचे पकडताना आमचा एक पात्या पळाला, पण आज त्याचं स्वप्न पूर्ण आलं. भारत टाइम बघू शकता 10 वाजले आणि आपले पकडलेले मासे आता पलटी करू टप्पा त्या टाक, उजेड होईल दिसत नाही. जास्त नाही, भाजीपुरत्या भेटल्यात, पण एक पात्या भेटल्या आपल्याला, काही चिचे भेटल्यात, करवळ्या भेटल्यात. सो बघू शकता पात्या उचल रे भारत तो.
आहे मस्त साईज आहे,
आहे साईज चांगली.
किलोची आहे.
एक वांजी पण भेटली ना आपल्याला वाटतं, त्या करवाली बरोबर का कशा बरोबर आहे ना.
वांजी आहे ना एक तर आहे ना, त्यात आहे ना.
हा, ये.
ठीक आहे. सो व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये जरूर सांगा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. सो असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत जाऊ. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ बघत राहा, एन्जॉय करत राहा. धन्यवाद मित्रांनो, बाय.